मी सुशील शाह, माजी अध्यक्ष, Chemist Association of Poona District. माननीय आप्पांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त निमित्त पंच्याहत्तर सामूहिक विवाहाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व केमिस्ट बंधूंना मी आव्हान करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
रक्तदान
हा.
रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आलेलं आहे.
र- रक्तदान या आप्पांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर पण आयोजित करण्यात आलं आहे. ते रक्तदान शिबिर चोवीस तारखेला आहे, चोवीस जानेवारी रोजी आहे. तर मी सर्व केमिस्ट बंधूंना आवाहन करतो की आपल्या आपल्या विभागामध्ये प्रत्येकाने तिथं हिरिरीने भाग घेऊन तिथं मोठ्यात मोठ्या मोठ्या संख्येने रक्तदान शिबिर अ, करावे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.